प्रश्न आहे, चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? पर्याय ए दमन, बी चंदीगड, सी सिल्व्हासा आणि डी डेहराडून. चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? आणि बरोबर पर्याय आहे बी चंदीगड. प्रश्न आहे, दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशांची राजधानी कोणती? पर्याय आहेत, पर्याय ए सिल्व्हासा, बी पोर्ट ब्लेअर, सी दमन आणि D Kavaratti. A Silvassa, B Port Blair, C Daman, D Kavaratti. आणि बरोबर पर्याय ए सिल्व्हासा. प्रश्न आहे, दमन व दीव या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? दमन व दीव या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? पर्याय ए पोर्ट ब्लेअर, बी दमन, सी सिल्व्हासा आणि D Srinagar. A Port Blair, B Daman, C Silvassa, D Srinagar. आणि बरोबर पर्याय आहे बी दमन. प्रश्न आहे, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? पर्याय आहेत, पर्याय ए कवरत्ती, बी चंदीगड, सी लेह आणि डी सिल्व्हासा. लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? आणि बरोबर पर्याय आहे ए कवरत्ती. प्रश्न आहे, पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? पर्याय ए कवरत्ती, बी लेह, सी पुदुचेरी आणि D Chandigarh. A Kavaratti, B Leh, C Puducherry आणि डी चंदीगड. आणि बरोबर पर्याय सी पुदुचेरी. प्रश्न आहे, लडाख या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? लडाख या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? पर्याय ए श्रीनगर, बी पोर्ट ब्लेअर, सी कवरत्ती आणि डी लेह. लडाख या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी लेह.
प्रश्न आहे, जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? पर्याय आहेत, पर्याय ए जम्मू, बी श्रीनगर, सी चंदीगड आणि डी काश्मीर. जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? आणि बरोबर पर्याय आहे बी श्रीनगर. प्रश्न आहे, भारतातील एकूण राज्यांची संख्या किती आहे? भारतातील एकूण राज्यांची संख्या किती आहे? पर्याय ए 27, बी 28, सी 30 आणि डी 36. ए 27, बी 28, सी 30, डी 36. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी 28. प्रश्न आहे, भारतातील एकूण केंद्रशासित प्रदेशांची संख्या किती आहे? पर्याय आहेत, पर्याय ए 6, बी 7, सी 8 आणि डी 9. भारतातील एकूण केंद्रशासित प्रदेशांची संख्या किती आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी 8. प्रश्न आहे, भारतातील एकूण राज्यांची व केंद्रशासित प्रदेशांची संख्या किती आहे? पर्याय आहेत ए 36, बी 28, सी 27 आणि डी 35. ए 36, बी 28, सी 27, डी 35. आणि बरोबर पर्याय आहे ए 36.